नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव तालुक्यातील तडवळा गाव या गावात आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तडवळा गावामध्ये आले होते 1941ला आणि त्यांनी मांगमहार वतनदार परिषद, मांगमहार वतनदार परिषद घेतली होती. त्यांचा संकल्प होता की किमान ही दोन जाती तरी एकत्र राहाव्या. महार, मांग, चांभार, ढोर या चार जातीचा समूह आणि या जातीमध्ये पोट जाती असणाऱ्या 55 जाती अशा मिळून 59 जातीचा समूह एकत्रित निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांचं स्वप्न होतं की किमान महार, मांग, चांभार, ढोर या SC कॅटेगरीतल्या जाती एकत्र राहाव्या अशी त्यांची एक भावना होती. त्या भावनेला कसं यश आलं आहे का यश आलं नाही हे आपण पाहणार आहोत आणि आपण या बातमीतून हे सर्व काही दाखवणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबले होते. किती दिवस थांबले होते सर?
एक दिवस.
एक दिवस मुक्कामी थांबले होते. आणि हेच ती शाळा जिल्हा परिषद आदर्श केंद्रीय प्राथमिक शाळा तडवळे या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे के 3800 जातीचं काम करणारे बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी तडवळा गावामध्ये आले होते. या शाळेला भेट देणे मला एवढं आनंद वाटतोय की या शाळेची बातमी करून मला या बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याचा प्रसार करायचा आहे आणि आता आपल्यासोबत सगळी माहिती देणार आहे. आमच्यासोबत काय नाव म्हणलं साहेब?
माझं नाव अच्युतराव काशीनाथ भालेराव.
हे अच्युतराव काशीनाथ भालेराव सर आहेत.
राहणार कसबे तडवळे.
सर, इथं बाबासाहेब आंबेडकर आले होते.
हो हो.
त्यावेळेस तुमचं वय किती होतं?
त्या मी माझं वय जन्मच नव्हता.
1956ला गेले ना बाबा?
जन्म नव्हता सर.
तुमचा जन्म कधी आहे?
माझा जन्म 1941 साल, 51 सालचा.
51 म्हणजे बाबासाहेब होते ना?
नाही नाही, 51 साली. माझ्या अगोदर 10 वर्ष बाबासाहेब येऊन गेले.
हा हा, येऊन गेले पण बाबासाहेब हयात होते ना?
41. हो, हा हयात होते त्यावेळेला.
हयात होते. हा
पण माझे गुरु अर्जुन हरी भालेराव हे कवी होते.
हा बर बर.
त्यांनी जलसा लिहिला होता. बाबासाहेबांनीच हा जलसा लिही असं म्हणून त्यांना सांगितलं होतं.
काय काय म्हणले होते?
बाबासाहेब म्हणले होते की मी माझी सभा झाल्यानंतर जर तुला काही लिहिता आलं समाजावर तर तू लिहू शकतोस, तर तू लिहिलं तर तू चांगलं होईल.
हा हा हा
का तर तो आता शाळा मास्तर आहेस आणि तुला त्याचं ज्ञान आहे, त्याच्यासाठी तू जरूर लिहिशील समाजाबद्दल की या ठिकाणी लोकांना म्हणजे वाईट चालीरीती, वाईट वागणूक दिली जाते किंवा अशा पद्धतीनं हा तुच्छ निच्छ ही हा हो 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 हां जगावं
काय लिहिलं मग त्यांनी? तुच्छ निश्चयता आहे ती कायमची समूळ नष्ट व्हावी आणि माणसानं माणसासारखं माणूस म्हणून जगावं, याच्यावर काहीतरी लिहिता आलं तर लिह, असं बाबासाहेबांनी म्हणले असतील.
लिह, हा असं बाबासाहेबांनी सांगितलं.
बर बर
क्लिअर कट अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी सांगितलं आणि म्हणून त्यांनी जलसा लिहिला.
बर, मला काय म्हणायचं आहे आता, त्यावेळेस जी बाबासाहेबांनी मांग महार वतनदार परिषद घेतली होती, तो ठिकाण कुठलं होतं?
आणि हो हो
कुठं कुठं बसले होते बाबासाहेब?
ठिकाण बाबासाहेबांनी परिषद घेतली आपल्या भीमनगरमध्येच. हो, भीमनगरमध्येच परिषद घेतली.
भीमनगरमध्ये. हा बरं, त्यावेळेस मांग किती आले होतं?
मांगही भरपूर आली होते.
मांग पण भरपूर आले.
हो, महारमांग वतनदार परिषद घेतली म्हणजे बाबासाहेबांना सर्व ही एकीकरण करायचं होतं.
मग त्या काळचे मांग महार एकत्र होते, एक जीवानं राहत होते.
हो, त्या काळी आमच्या गावची महारमांग एकत्र एका जीवानं राहत होती.
मग आता का बर डायव्हर्टेशन झालंय, वेगवेगळं काय भानगड आहे,
आता ते कसं झालंय की आता सध्या प्रत्येकजण इतर जाती आहेत, समजा मांग, चांभार, ढोर किंवा इतर जाती आहेत, ह्या समाजानं हिंदू धर्म सोडायला तयार नाही किंवा हिंदू धर्माची कास सोडायला ही लोकं तयार नाहीत. आणि बाबासाहेबांनी धम्म दिलेला आहे.
त्याचे काय कारण काय सांगता येईल त्याचे न सोडण्याचे?
आता ते म्हणजे त्यांना लोकांना म्हणजे ते अभिप्रेत आहेत ना, का तर
बरं, मग मला हे म्हणायचं आता हे महार मांग भाऊ भाऊ आहेत, थोरला भाऊ म्हणून महार महाराकडे बघितलं जात आहे, बरोबर आहे का?
हो हो बरोबर आहे. हो हो
मग थोरल्या भावानं धाकल्या भावाला न्याय दिला नाही का?
दिला, जरूर दिला. त्यांनी एकत्रित करण्याचा भयंकर प्रयत्न केला.
मग का बरं भाऊ लांब चालला?
महाराणी एकत्र प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु जे इतर सुशिक्षित जमाती आहेत, जाती आहेत, ह्या सुशिक्षित जातीनं ह्या मांग, ढोर आणि चांभार ह्या समाजाला कॅप्चर केलं, जवळीक केलं आणि त्याच्यामुळं ती लोक
100% केला, 100. हा हा महार समाजापासून ही तिन्ही जाती बाजूला करायचा.
हा बाजूला सारल्या, त्यांना वंचित केलं.
बरं, आपण आता काय करूया, आपण हे तर चालू ठेवूया, पण आपल्याला बाबासाहेब ज्या गाडीत बसले होते ते गाडी पाहिजे आपल्याला.
हो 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 जरूर दाखव.
हा, निघूया आपण. हा, खांद्यावर ठेवा असं
हो हो हात
माहीत माहिती.
अच्छा अच्छा त्या साईडला धरतो.
शाळेपासून निघालेलो आहोत गाडीकडे, है ना?
हो हो हो
चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या गाडीमध्ये आले होते त्यांची मिरवणूक काढली होती ना, या बैलगाडीमध्ये मिरवणूक काढली होती.
हो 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 साहेब, ते असं झालं बरं का,
हा
कळंब रोड रेल्वे स्टेशनचं नाव आहे कळंब रोड.
बर.
आणि तडवळे हे गावाचं नाव आहे.
बर.
तेव्हा कळंब रोड रेल्वे स्टेशनला बाबासाहेब उतरले आणि तिथून त्या गाडीमध्ये मिरवणूक काढली.
बर. बर.
आणि त्या गाडीला जवळजवळ 51 बैल जुंपले होते.
हां. बर बर बर.
51 बैल.
हां.
त्याच्या अंगावर झुली टाकल्या होत्या.
हां.
कारण लोक अनेक जवळजवळ एक 50 खेड्यापासून लोक इथं जमलेली होती. ह्या गावामध्ये अशी लोक जमली की त्या पाचही आडाचं, भीमनगरमध्ये 5 आड आहेत, त्यावेळेसच्या 5 आडाचं पाणी कमी झालं.
बर. अरे बापरे, म्हणजे
का तर एवढी लोक आली होती.
5 आडाचं काम त्या काळी पाणी कमी पडलं.
हो, त्या काळी कमी पडलं पिण्यासाठी, इतका समाज आला होता त्यावेळेला.
म्हणजे त्या काळी तर म्हणजे त्या काळी टाचोटाच आड भरलेले असायचे, पावसाळा जास्त होता तरी सुद्धा पाणी कमी पडलं.
हो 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 हो, कमी पडलं.
म्हणजे साधारण किती लोक असतील अंदाजे?
अहो अंदाजे आता समजा लाखावर जनसमुदाय होता.
लाखावर जनसमुदाय तडोळा या गावी बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण ऐकायला.
हो, लाखावर जनसमुदाय होता. हो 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 हो.
आणि मांग मांग महार हा मांग महार हा
कोणतरी आपला देव आलाय. पूर्वीच्या लोकांचं एक हे होतं की मग आमचा कोणतरी देव आलाय, कारण त्यांना ज्ञान नव्हतं काहीच, मागून खायचं होतं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की आमचा कोणतरी देव आलाय आणि हा नेता आलेला आहे.
आम्हाला गुलामीतून बाजूला काढणारा नेता आमचा देव तडोळा गावात आला आणि आमच्या आता गुलामीच्या बेड्या तुटणार आणि आम्हाला स्वाभिमानाने जीवन जगाय मिळणार, ही भावना त्या प्रत्येक माणसामध्ये होत्या.
हो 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 हो.
आणि विशेष म्हणलं तर त्यावेळेस अज्ञान समाज असताना एवढा विश्वास बाबासाहेबावर होता.
हो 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 हो.
मग आता सुज्ञान समाज असून सुद्धा काय एकत्रित नाही, काय वाटतंय साहेब, भालेराव साहेब?
काय झालं साहेब, प्रत्येक माणसानं, सुशिक्षित लोकांनी किंवा इतर जातीच्या लोकांनी, जी ही खालची समाज आहे, खालची जात आहे, अशा लोकांनी आमिष दाखवून किंवा अनेक काही गोष्टी हे दाखवून त्या लोकांना पॅक केलं, कॅप्चर केलं.
हा दाखवू द्या ना, दाखवू द्या. का मला काय माहित नाही नाही करू द्या हो.
हां,
पण तुम्ही एवढे अज्ञान आहो का? तुम्ही तिकडे आहे का गाडी?
अरे हो, हां,
एवढे अज्ञान आहेत का तुम्ही? आपल्या देवानं आपल्याला जे काही सांगितलं, आपल्या बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलंय, ऐका की ऐका, गुलामगिरीतून आयुष्यभर आपल्याला काढले, पिढ्यान पिढ्या गुलामीमध्ये जीवन जगणारे माणसं गुलामी मुक्त केलंय.
हो हो. प्रकार कसा आहे साहेब? हो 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 हो.
मग या माणसांच्या म्हणजे बाबासाहेबांच्या स्वप्नाची मातीमोल आपण का करावं?
हो.
बाबासाहेबाचं स्वप्न साकार करायचं सोडून आपल्या आपल्यातच का बरं तुकडे तुकडे पडले?
हो. साहेब, काय झालंय, आपल्या लोकांमध्ये सुद्धा तुकडे पडले, प्रत्येक गट पडले आणि गट पडल्यामुळं प्रत्येक गटामध्ये विखुरला चाललाय हा समाज.
हा होय,
आणि विखुरला गेल्यामुळं जे इतर जाती आहेत त्या इतर जातीसुद्धा प्रत्येक पुढाऱ्याच्या पाठीमागं गेल्या, असं झालंय त्याच्या.
नाही होऊ द्या, पण आपली जी पुढारी आहेत बरं का, मग आपले पुढारी आपल्या समाजाला न्याय द्यायला कमी पडायले असं त्याचा अर्थ आहे.
हो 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 होय ना, बरोबर आहे.
एकटे बाबासाहेब असताना 5 ते 10 लाख लोकांना एकत्रित करून 14 ऑक्टोबर 1956ला धम्म दिला आपल्याला, आणि त्या धम्मामध्ये जात नाही, हे विज्ञानवादी धम्म आहे.
हो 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 बरोबर
आणि आजपासून तुम्ही माणूस म्हणून जगायचं आहे, हिंदू म्हणून नाही किंवा महार किंवा मांग म्हणून नाही, असं बाबासाहेबांनी सल्ला दिला होता.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आपण माणूस म्हणून जगत असताना आता आपले पूर्वाश्रमीचे महार मांग जे आहेत या दोन्ही समाजातले नेते समाजाला न्याय द्यायलेत का?
हो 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 नाही ना, नाही ना, नाही.
समाजाला न्याय द्यायलेत का? आणि मग तुम्हाला असं वाटत नाही का आपलेच समाजाचे नेते आपल्या समाजाला न्याय दिना झालेत म्हणून आपले माणसं दुसऱ्या जातीवादी पक्षात जात आहेत?
हो हो बरोबर आहे ना. न्याय देत नाहीत म्हणून चाललेत, हां, असा आहे प्रकार.
हा, मग आपल्या माणसानं जर बाबासाहेबांसारखा न्याय दिला असता तर आपले माणसं असे जातीवादी पक्षात गेले असते का?
हो नसते ना.
आणि म्हणून त्यांचं आता मातंग समाजाचं असं म्हणणं आले की जे आम्हाला न्याय देणार होते बाबासाहेब होते, पण आता न्याय देणारे महार समाजातले नेते नाहीत, आणि म्हणून आम्ही भाजपाच्या दावणीला जाऊन पडलो.
हो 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 नाहीत ना, बरोबर आहे की विखुरले गेले. हो हो पडलेलो आहोत, बरोबर.
मग आता आम्हाला नावं ठेवायलेत मांग भाजपाच्या दावणीला पडले म्हणून, मग आठवले साहेब भाजपाकडे गेले नाहीत का, असं बी त्यांचं म्हणणं आहे.
हो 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 थांब, हो स्टॉप करायचं. हो हो हां, थांबायचं.
कुठे आहे गाडी? थांबू का?
हो. आता ज्या ठिकाणी बाबासाहेब रेल्वे स्टेशनला उतरले, तुम्हाला एक दुसरी हकीकत सांगतो. रेल्वे स्टेशनला, कळंब रोड रेल्वे स्टेशनला उतरलं तर त्या ठिकाणी आता रेल्वेसुद्धा थांबत नाही, रेल्वेसुद्धा थांबत नाही.
होय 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 हो बर.
मग आमचा असा दावा आहे
तिथे सुद्धा जातीवाद केला
की त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर उतरले अशा ठिकाणी सुद्धा रेल्वे थांबत नाही. पहिली थांबत होती, 2 गाड्या थांबत होत्या आणि आता एक सुद्धा गाडी थांबत नाही आणि पूर्ण आहे.
म्हणजे बाबासाहेबांची. कुठे आहे गाडी? मागे जाईल का? बर, आपण निघूया गाडी पाहायला.
म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण जातीवाद आहे असं माझं म्हणणं.
हो. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या गाडीमध्ये
हो
तडवळा गावामध्ये मिरवणूक काढली है ना, ती गाडी आपल्याला
हो हो हो. 51 बैल लावून त्या गाडीची मिरवणूक काढली.
होय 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 हो.
हो
कुठे आहे ती गाडी?
आहे.
आतमध्ये का?
हो.
बघा, गाडी सुरक्षित ठेवली.
हा, गाडी सुरक्षित आहे.
वा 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 वा, अरे वा वा.
तुम्हाला ह्या गाडीचं महत्त्व थोडं सांगतो.
होय होय. आता आपण बघा, ही गाडी सुरक्षित ठेवलेली आहे.
या.
वा वा वा. आपण या गाडीचं दर्शन घेऊ की जी बाबासाहेब या गाडीमध्ये आले आले की ज्या बाबासाहेबांच्या पायानं पदस्पर्शाने ही गाडी पावन झाली, ती गाडीला, या गाडीला मी म्हणतो याच्या पुढचं आयुष्य हजारो वर्षे लाभावं हे गाडी, आणि हे गाडी जिवंत राहावी कायमस्वरूपी, की जेणेकरून हे गाडी जेवढे दिवस आहे तेवढे दिवस बाबासाहेबाची आठवण आहे.
हो. हो हो. हो हो. हो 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 हो. हो हो, आठवण आहे.
तसं तर बाबासाहेबाची चंद्र सूर्य असेपर्यंत कायम आठवण आपल्या सर्व जाती धर्माला राहणार आहे.
हो आहे. हो ना, आहे. हो ना.
काय सांगाल तुम्ही या गाडीचे महत्त्व?
आता हे हो हो सांगतो ना.
हे मला एवढं सांगा की ही गाडी कुण्या मालकाची आहे?
ही गाडी गणेशलाल डाळे, गणेशलाल डाळे म्हणून मारवाडी ह्या गावचे ग्रस्त होते.
हां हां हां. गणेशराव
गणेशलाल डाळे.
डाळे, गणेशलाल डाळे.
हां, डाळे, आडनाव डाळे. हां, गणेशलाल डाळे.
बर बर. त्यावेळेस जातीवाद असताना सुद्धा गणेशराव डाळे यांनी ही गाडी दिली कशी?
हां, हो हो.
कसं धाडस केलं?
हे धाडस म्हणजे असं झालं की लोकांना असं वाटलं की ह्या समाजाचा पुढारी कोण आहे, कसला आहे, काय नाही.
हां,
मग एक नाव ऐकण्यात होतं. मग ह्या लोकांना इथं काय वाटलं की बाबा ही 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 गाडी,
हे गाडी घे, पूर्ण पूर्ण गाडी घे. या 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 इकडे या या. हां, बोला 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 तुम्ही बोला.
ही गाडी
हां,
बाबासाहेबांना बसण्यासाठी द्यावी असं एक त्यांच्या मनात आलं.
होय. कुणी मागणी केली?
मग ही आपल्या समाजानं, महार समाजानं मागणी केली, बौद्ध समाजानं मागणी अशी केली की आता आपल्या समाजामध्ये गाडी नाही, बैल नाही, काहीच नाही, बाबासाहेब तर मिरवणूक काढायची, मग आता कशी काढावी?
बर बर. होय. हां,
तर गणेशलाल डाळे साहेबाकडे गेले ही लोक.
ही त्यावेळेस लाकडे तशीच आहेत का?
त्यावेळेसची लाकडं आहेत, ही सागवानी गाडी आहे सर, ही सागवानी गाडी आहे, त्याच वेळेसची गाडी, लाकडं त्याच वेळेसची.
वा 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 वा. बघा, ही त्यावेळेसचे लाकड आहे, अजून मजबूत आहे.
हो हो हो, त्याला हा हा अजून मजबूत.
जसं बाबासाहेब मजबूत होते, दलितांचे पुढारी मजबूत होते, त्याच पद्धतीने ही गाडी तीच पहिली.
हो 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 हो.
ही काय म्हणते त्याला, ही वर लोखंडाची काय म्हणते त्याला, धाव, लोखंडाची धाव आहे.
धाव धाव. हो सर, तुम्हाला सांगतो, हे चाकं ही धम्मचक्रच आहे.
होय, करेक्ट.
हे चक्र आहे आणि हे अशोक चक्र आहे. हे पूर्ण देशभरात नाही, पूर्ण ह्याच्यामध्ये फिरणार आहे आणि फिरायला लागलेला आहे.
धम्म.
म्हणून ही गाडी डाळेसाहेबांनी दिली, मागणी केल्यानंतर डाळेसाहेबांनी दिली.
मग डाळे साहेबांचा फोटो वगैरे काय असा कुठं का?
नाही, नाही, फोटो नाही, आता सध्या काहीच नाही.
डाळे साहेबाचं काय नाही?
नाही.
फक्त डाळे साहेबाची.
हां, डाळे, पण त्यांचे नातू आहेत आता.
पण ही गाडी कोण आहेत नातू?
नातू इथं नाहीत आता.
हां, हां, हां.
आता त्याचं पुढचं सांगतो तुम्हाला. ही गाडी हे माळी, ही माळी समाजाचे आहेत. तर हे बापू माळी म्हणून ह्यांचं नाव आहे. हे बापू माळी त्यांच्यात नोकरी होते डाळे साहेबाच्यात. नोकरी असल्यानंतर ह्यांचे पैसे त्यांच्याकडं राहिले.
बर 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 काम केलेले, कष्ट केलेले.
आणि हां, काम केलेले, कष्ट केलेले. मग ह्यांनी काय केलं, बाबा माझे पैसे आहेत ते मला द्या. मग शेठजीनं काय पैसे दिले नाहीत. मग ह्यांनी मागणी काय केली, बाबा तुम्ही मला गाडी बैल तरी त्या पैशामध्ये आम्हाला देऊन टाका, गाडी बैल द्या.
पैशाच्या मोबदल्यात गाडी बैल द्या.
मग ह्यांना गाडी पैशाच्या मोबदल्यामध्ये दिली.
चला बोलू बोलू आपण.
मग हो ना.
मग, हां.
मग पैशाच्या मोबदल्यात गाडी दिल्यानंतर ह्यांनी गाडी आणली घराकडं.
बोलू, बोलू.
गाडी घराकडं आणल्यानंतर ह्यांचा ताबा त्या गाडीवर बसला आता.
हो, जरा थांबता का बाबा? या, हा, या या की साहेब.
ह्यांचा ताबा त्या गाडीवर बसला.
तुम्ही या.
इकडे ठीक आहे.
ही गाडी तुमच्या आजोबाने घेतली का वडिलांनी घेतली?
त्यांनी स्वतः.
स्वतः वडील असतानाच घेतलेली आहे.
वडील असतानाच घेतली. कसं कसं मग तुम्ही मारवाड्याला कशा पद्धतीनं गाडीची मागणी केली, काय केलं नेमकं?
नाही नाही, मागणी म्हणजे आपल्या नोकरीच्या पैशातच म्हणलं बाबा मोबदल्यात आपला गाडी आणि दोन बैल द्या.
मिळाली पाहिजे. म्हणजे वडिलांनी म्हणले. आणि ती गाडी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर ती गाडी वडिलांना दिली का त्यांना? म्हणजे बाबासाहेबांना एक दिवस फिरण्यासाठी कसं?
हां, आता पहिलं वडिलांनी दिली का आजोबांनी दिली ही आता आपल्याला जुनं काही
कसं कसं काय history कशी आहे?
असं नाही, हे काय झालं, ह्यांनी पैशामध्ये गाडी त्या हां, मारवाड्याकडून गाडी घेतली.
गाडी घेतली, मारवाड्याकडून घेतली,
आणि गाडी घेतल्यानंतर ह्यांनी आपल्या शेतात वापर चालू करायला सुरुवात केला.
वापर चालू केला. मग बाबासाहेब 1941ला आल्यानंतर हा, हा, हा.
ते सांगतो ना. मग ते वापर चालू केल्यानंतर आमच्या इथले एक चतुर्भुज यशवंत सोनवणे हे ग्रस्त ह्यांच्याकडं होते. मग ह्यांच्याकडं कामाला असल्यानंतर त्यांनी ही गाडी बघितली. अरे म्हणले, ही तर गाडी बाबासाहेब बसलेली आहे. मग ही तर माळवं ह्याच्यात वाहायला लागलेत असं त्यांनी म्हणल्यानंतर ह्यांना सांगितलं, ह्यांना स्वतः बापूरावला सांगितलं की बाबा ही बाबासाहेब बसलेली गाडी आहे आणि तुम्ही ह्याच्यात अशी काय वाहतूक करू नका.
हां हां आणू नका. बर
मग ह्यांना सुद्धा आनंद वाटला.
बर बर.
बापू माळी आणि बाळू माळी हे दोघं भाऊ आहेत.
हां
मग ह्या दोघांनाही आनंद वाटला की मग बाबासाहेब बसलेली गाडी आमच्याकडं आली, मग किती आमचं भाग्य मोठं.
हां.
अशा ह्या संदर्भामध्ये ह्यांना आनंद वाटला आणि त्याच दिवसापासून ही गाडी सुरक्षित ठेवली त्यांनी, काहीही केलेलं नाही, काही नाही.
सुरक्षित ठेवली म्हणजे त्याच्यात कसलंही आता धान्य वगैरे काय वापरलं जाते. काय वाटतं हो साहेब तुम्हाला?
काय म्हणजे आनंदच आहे ना आम्हाला, भरभराटीच आहे त्याच्यामुळं.
भरभराटी आहे ती गाडी तुम्ही सांभाळून ठेवल्यामुळं तुमचं भलं आहे.
हो, भलं आहे, चांगलं आहे.
बरोबर आहे.
सुख सुखात येते.
तुमचं नाव काय पूर्ण?
बापू गणपत माळी.
बापू गणपत माळी.
माळी.
बघा किती महत्वाचं आहे. बरं, तुम्हाला हे गाडीला भेटायला आलेले जे लोक आहेत ते काय शुभेच्छा देतात, काय म्हणतात ते?
नाही नाही, चांगलं आहे म्हणते, आनंद आहे तुम्हाला सांभाळता, ही लई मोठी गोष्ट आहे म्हणते.
आता ही गाडी कुठपर्यंत सांभाळणार तुम्ही?
आम्ही जोपर्यंत आहे आम्ही तोपर्यंत सांभाळणार,
हो हो,
पोरावाला सांगून जाणार?
सांगून जाणार.
अरे अरे,
पोरं बी आहेत ना, पोरं बी आता आम्ही नसला की पोरं असतात, मग पोरं बी धावतेत येणाऱ्या जाणाऱ्याला.
अरे वा. बरं, मला काय म्हणायचं, काय दलिताचे पुढारी, आमचे सगळेच पुढारी मोठमोठे खासदार झालेत, आमदार झाले, 12 भानगडी झाले.
हां,
ही गाडी अत्यंत सुरक्षित ठेवण्यासाठी एखादं बांधकाम करून त्या गाडीचं एक जपणूक करण्याचं काही शब्द वगैरे दिला का कोण?
नाही नाही, तसं नाही.
साहेब, तुम्ही काय मागणी कराल? ही गाडी कायमस्वरूपी सुरक्षित राहावी अशा पद्धतीनं, समजा खासदार आहेत, आमदार आहेत, आपले बरेचसे माणसं आहेत, ही गाडी एक सोनं आहे साहेब.
काय नाही. हो हो, होय की,
ह्यांचं जे जतन करायचं आहे ते जतन करण्यासाठी काय मागणी कराल का?
हो हो. आता कसं आहे साहेब बरं का, मागणी करायचं जर म्हणलं तर ते कुठंतरी एका ठिकाणी राहणार, त्याचं बरोबर राहील का नाही असं काही सांगता येत नाही.
नाही नाही नाही, सरकारनं एकदा ताब्यात घेतली ना, हां
मग सरकार ठेवील ना ताब्यात, पण ज्या वेळेला इथं स्मारकाची मागणी केलेली आहे, मग स्मारक जर इथं झालं तर ती गाडी तिथं राहू शकेल.
हां, तर ही गाडी तिथे.
हो,
बर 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 बर. अजून काय सांगाल साहेब? ही गाडीचा मुद्दा झाला आता.
आणि ह्या गाडीमध्येच बाबासाहेबांची मिरवणूक स्टेशनपासून गावापर्यंत काढली आणि गावापर्यंत मिरवणूक काढून इतका आनंद झाला लोकांना की पूर्ण गावानं सहकार्य केलं.
बर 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 बर
बाबासाहेब आंबेडकर तडवळ्याला आलेत म्हणून पूर्ण गावानं सहकार्य केलं आणि पैसा सगळा जमवून बाबासाहेबांना 1000 रुपयाची थैली अर्पण केली.
बर. 1941 एक.
का, कशासाठी केली, तर त्या मुंबईला सिद्धार्थ कॉलेज बांधायचं होतं बाबासाहेबांना आणि त्याच्यासाठी म्हणून ते इथल्या लोकांनी थैली अर्पण केली.
बर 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 बरं. आता जे आपले मांग समाजाचे, चांभार समाजाचे, ढोर समाजाचे, महार समाजाचे, हे चारी प्रमुख जातीचे माणसं एकत्रित असतात का बाबासाहेबांच्या त्या 1941ला 22 एप्रिलला ना?
हो हो हो, त्यावेळेला होती, त्यावेळेला सगळी होते.
नाही नाही, आता 22 एप्रिललाच कार्यक्रम असतो ना,
हो, 22 फेब्रुवारीला
22 फेब्रुवारीला. मग 22 फेब्रुवारीला ही सगळे लोक येतात का इथे आपले सगळे?
येतेत ना, येतेत, काही येतेत, काही नाही ते येत, पण असतात काही.
हां, बरं, तुम्ही आता
आपला समाज तर म्हणजे महार समाज तर भरपूर असतो, सगळाच असतो. भोवतालच्या गावी मुंबई, पुणे, लातूर, निलंगा, नांदेड, परभणी, असं अनेक अनेक ठिकाणाहून येतो.
बरं, मी काय म्हणतो आता बाबासाहेबांनी तडवळा गावामध्ये मांग महार वतनदार परिषद घेऊन किमान हे 2-4 जाती तरी एकत्रित राहाव्या असा संदेश दिला होता.
पण हो. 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 होय.
याच्याबद्दल तुम्ही काय म्हणार आणि आव्हान काय कराल लोकांना?
आता काय ह्या सर्वांनी मी म्हणतोय पुढाऱ्याला जवळ न घेता आपलंच मन स्वच्छ ठेवून हा प्रत्येक पुढारी मी म्हणतो प्रत्येक जेवढी पुढारी आहेत ह्या देशामध्ये एवढ्या पुढाऱ्याचं नावसुद्धा घ्यायचं नाही, त्याच्याजवळ जायचं नाही.
करेक्ट. दोन्ही बी समाजातले पुढारी न जवळ घेता. त्यावेळेला
फक्त एकच की मी माणूस आहे आणि बाबासाहेबांनी मला माणूस म्हणून जगायचं हक्क दिलेला आहे आणि तशाप्रमाणे मी राहीन.
अधिकार दिला.
अशा पद्धतीनं माझं एक आव्हान असं आहे की सर्व समाजाला की एकत्रित राहावं आणि तुमचंच नाव रोशन करावं.
वाक्य. तुमचं नाव काय पूर्ण सांगा.
माझं नाव अच्युतराव काशीनाथ भालेराव, राहणार कसबे तडोळे.
आणि काय करता सर? काय करता तुम्ही?
मी सुतार काम करतो, शाळेची कामं किंवा इतर कामं करतो, पण कुणाच्या बांधिलकीत वगैरे असं काही नाही.
बर बर. हे अच्युतराव काशीनाथराव भालेराव आणि हे माळी साहेब आहेत ना. साहेब, तुमचं नाव काय?
बापू गणपत माळी.
यांचं तर फार मोठं काम आहे. बापू गणपत माळी यांनी एका मारवाड्याच्या घरी गडी मालक म्हणून राहत होते. गडी होते, सालगडी म्हणून. त्यांनी यांचे वडील होते सालगडी म्हणून, आणि त्या सालगड्यांनी मारवाड्याला माझ्या वर्षाची कमाई झालेली माझी पगार दे अशी मागणी केली. पगार दिली नाही, मग त्या पगाराच्या बदलामध्ये गाडी दी. ती गाडी दिली आणि त्या गाडीचं सोनं झालं साहेब. ती गाडी माळी समाजाची असताना त्यावेळेस जातीवाद होता. महार मांग चांभार कुंभार यांना कुणी जवळ घेत नव्हतं. महारा मांगाला ढोरा चांभाराला जवळ घेत नव्हतं. पण हे महारा मांगाचे चांभाराचे पुढारी नसून देशाचे पुढारी आहेत. हे स्वप्न माळी समाजानं मनात संकल्प केला आणि यांच्या वडिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1941ला तडोळेला आल्यानंतर मिरवणूक काढण्यासाठी ही गाडी जी की कष्टाची गाडी आहे, आणि कष्टाची गाडी कशी तर सालभर नोकरी घालून माझे पैसे दे नाहीतर पैशाच्या मोबदल्यात ती गाडी दी. आणि ती गाडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिरवणुकीसाठी एक दिवस तडवळा गावामध्ये दिली. लाखो माणसं या तडवळ्यामध्ये या गाडीत बसलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या लोकांनी पाहिले आणि ते बाबासाहेब आंबेडकर आता जागतिक नेते आहेत. हे आपल्या महार, मांग, चांभार, ढोर या किमान चार जातीने तर लक्षात या घ्यावं. हे चारही जातीचे लोक एकत्र व्हावे आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी जसं माळी साहेबांनी गाडी देऊन, मी जरी महार, मांग, चांभार, ढोराचा नसेल तरी बाबासाहेब हे नेते नाही, समाजाचा देव आहेत, देशाचे नेते आहेत, अशी उपमा देऊन या व्यक्तीनं बाबासाहेब आंबेडकरांना गाडी दिली. त्या गाडीचं सोनं झालं. ती गाडी दाखवायचा संकल्प माझ्या मनात होता आणि महार, मांग, चांभार, ढोर हे वेगवेगळ्या पद्धतीनं आता वागतायत आणि जातीयवादी संघटनेमध्ये, पक्षामध्ये जाऊन आपलेच नेते आपल्याच समाजाकडे दुर्लक्ष करतात. त्या नेत्याने या समाजाकडे लक्ष द्यावं आणि माझ्या समाजाचं भलं व्हावं ही भावना बाबासाहेब आंबेडकरांची होती. ती भावना स्वप्नरूपी भावना, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी दलित समाजातल्या पुढाऱ्यांनी किमान या गाडीला सुरक्षित ठेवण्यासाठी पुरातन काळाच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र सरकार, राज्याचं सरकार, जिल्ह्याचं सरकार यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं स्मारक या तडवळा गावामध्ये होणार आहे. या गाडीला कायम सुरक्षित ठेवावं, या गाडीला हजारो वर्ष आयुष्य लाभावं. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं नाव राहणार आहे. ते नाव असंच कायम ठेवूया आणि आपण सगळेजण एकत्र राहूया. या गाडीचा आदर्श, बाबासाहेबाचा आदर्श समाजापर्यंत पोचवू एवढीच अपेक्षा आहे. तर बघूया यापुढे हा समाज कसा एकत्र राहील आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार कसं करेल हेच पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी समाजकार्याचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे, महामानवाची इतिहास आपल्याला माहीत होणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद तडवळेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.